विचार येतात ते सुद्धा कर्म आहे. कर्म वाचेनं घडतं, चित्तानं घडतं आणि देहाने कर्म घडतं. तीन प्रकारे कर्म घडतं. देहाने जर चुकीचं जर समजा एखाद्याने समजा आपण मारलं, हाताने मारलं, पायाने मारलं, डोळ्यांनी रागाने पाहिलं, ते देहाचं कर्म, इंद्रियांचं कर्म. इंद्रियांनी काय ॲक्शन घेतली तर इंद्रियांचं कर्म, नाही का? आता वाचेनं जर समजा आपण काही चुकीचं बोललो, वाईट बोललो, ते वाचेचं कर्म. आणि मनामध्ये काही विचार आले विचित्र चित्र विचित्र, ते सुद्धा कर्म. आणि म्हणून आपल्या सगळ्याच कर्माची वाट लावायची आहे. परमार्थ नुसतं म्हणजे काही टाळ्या वाजवायचा नाही, अंतःकरणाचं परिवर्तन करायचे. काय करायचे? पहिले जे चाललं होतं ते आता नाही इथं. पहिले हे अंतःकरण काय करीत होतं? सगळ्या जगाचं धुणं धुत होतं. काय करीत होतं? सगळ्या जगाचं धुणं धुत होतं, गल्लोगल्ली चकरा मारत होतं. आणि आताच हे चित्त देवाच्या भजनाला लागलेलं आहे. देवाचं भजन म्हणजे कोलाट्याचा खेळ नाही. मग माऊली म्हणतात अस्थिच्या महापुरी कोटीतून एखादाच पोचतो. मग कोण पोचतो? ज्यानं चित्ताचा नाश केलेला आहे तो पोचतो. चित्ताचा नाश हा सर्वस्वाचा त्याग आहे, नाही का? मग याच्याकरता काय आहे? याच्याकरता इच्छा, जबरदस्त इच्छा पाहिजे. आता ताई सांगत होती, आपण पाहतो नाही का, किती नाही का, किती जबरदस्त अशा प्रकारचे आपल्याला दुःख जगामध्ये भरलेली आहे. आपण विचारच करत नाही, आपल्याला नशा आहे. ठोकरा खातो, ठोकरा खातो, ठोकरा खातो, तरी नशा उतरत नाही. झटकन इथं काय करायचं, झटकन जागेवर यायचं. पडलं एवढीशी गोळी, हां, आणि ती गोळी तुम्ही 4 दिवसांनी घेतली असतं तर काय बिघडलं असतं? गोळी कधी घ्यायची? कधी घ्यायची? मेल्यावर का मेल्याच्या मरण्याच्या आधी घ्यायची? इंजेक्शन जिवंत माणसाला द्यायचं का मेलेल्या माणसाला द्यायचं, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर म्हणून आत्ता उघडी हे विचार तुम्ही, जयाचे मन विकल्प रहित, संकल्प संकेत नाही जया. जयाचे मन विकल्प रहित. काय कशाचं घेणे आपल्याला जगात? कोणाचं घेणं आहे? कशाचं घेणे आपल्याला? आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. याचा अर्थ बाकी गोष्टी नादी लावलो का सुख नष्ट होतं आणि दुःखाचे डोंगर पुढे येऊन राहतात. जयाचे मन विकल्प रहित, संकल्प संकेत नाही जया. कदा नै वाणी अनृत भाषण. ह्या वाणीनं काय बोलावं, वाणीनं काय बोलावं?
नाही का, देवाला आवडेल, संतांना आवडेल, शास्त्रामध्ये बसेल तेच वाणीनं बोलावं. कदा नाही वाणी अनृत भाषण. पुढं काय? देहाचे मी पण नाही जया. सुटला का देह बाबा आपला? कनक कांतीची नाही ज्या आसक्ती. मोह ज्याचा मोह संपलेला आहे. मोह कसा संपवायचा? मोह हळूहळू संपवायचा, आपोआप मोह संपत नाही. मोह वाढत जातो पण संपत नाही, आणि वाढणारा मोह आपला सर्व नाश करतो. 84 लक्ष योनी कशामुळे निर्माण झाल्यात? मोहामुळेच निर्माण झालेल्या आहेत. कारण काही आपण पुढं करतो, परंतु हा मोह आपला सर्वनाश करतो. शांतामाईने काय केलं होतं? पोटचं पोर विकलं, साधू संतांना भोजन देण्याकरता पोटचं पोर विकलं. कबीरांनी काय केलं? साधू संतांना भोजन देण्याकरता आपली बायको मारवाड्याकडं गहाण ठेवली. आणि संत संत काही गप्पा आहेत का नुसत्या? संतांच्या गप्पा मारणं, परमार्थाच्या गप्पा मारणं कुणी मारतो, पण तसं होणं मात्र शक्य नाही. कनक कांतीची नाही ज्या आसक्ती, नामाविन मती दुजी नाही. नाही का? म्हणजे त्याच्या चित्तात देव असतो. म्हणजे ज्याच्या चित्तात देव आहे तो कसाही वागन का? अहो, त्याचं तो देखे तो बोले ते स्तवनन देखे ते दर्शन. त्याच्या बोलण्यामध्ये अमृताची बोलणंच अमृतवाणी असते. त्याचं बोलणं हेच नाम असतं. ते नामच त्याच्यामध्ये तो नामरूप झालेला आहे, सदेह सच्चिदानंद झालेला आहे तो, नाही का? आणि म्हणून कदा नैवाणी अनृत भाषण, देहाचे मी पण नाही जया. तुकडे दास म्हणे तोच ब्रह्मज्ञानी असा. आणि स्वय आचरुणी सांगे लोका, आचरण करतो मग लोकांना सांगतो, नुसत्या गप्पा मारीत नाही. आधी केले मग सांगितले, संतांनी आधी केलं मग सांगितलं. बरं, हे जगावर हे स्वतःच्या लाभाकरता आहे ना, स्वतःचा लाभ करून घ्यायचा नाही का? मग तुका म्हणे उरलो आता उपकारापुरता, आणि मग जगावर उपकार करा. 4 दिवस पोटात अन्न नाही, भीक मागून मिळाली नाही, आणि म्हणे मला ब्रह्मभोजन घालायचं सगळ्या गावाला. कशाचं गावाला भोजन घालतोय? तुला 4 दिवस तुला शिळा टोकला तुला मिळाला नाही, काय गावाला भोजन घालतोय? म्हणून आपण हरी प्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. ते बरोबर आपली लाईन बसून देतात, पण आपण आपला त्यांच्यावर विश्वास नाही, आपण त्यांच्याकडे जात नाही, त्यांच्यावर आपण शंका घेतो आणि नाही ते उद्योग करीत बसतो. कुठेही जातो फक्त त्यांच्याकडे जात नाही.
म्हणजे ते काय कुणाची गेली, ज्याने त्याने आपल्या हित केली. आपले बाबा कसे होते? माणूस होते का ते? माणूस होते नाही, माणूस नव्हते. आणि सगळ्या बाबांची कीर्ती जगामध्ये झाली. आपोआप नाही झाली कीर्ती, गप्पा मारून नाही कीर्ती झाली. जग मूर्ख नाही. आपण ते मांजर असतं, डोळे मिटून दूध पितं, त्याला वाटतं मला कोणी पाहिलं नाही, त्याला वाटतं काय कोणाला कळतंय. मी नेहमी सांगतो, अहो असं नका समजू, संतांना काय त्यांना सगळं माहीत असतं, सगळं माहीत असतं. पण ते सुद्धा काय करतात तर थोडंसं धीरानं घेतात, धीरानं घेतात, नाही का. डॉक्टर इंजेक्शन हळूहळू टोचतो, ते धीरानं घेतात, नाही का. मग काय सांगत होतो आता? हां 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 म्हणून बाबांची कीर्ती झाली. हां, अहो सगळ्या जगाची बाबा प्रिय झाली. आपण का प्रिय? आपण कमीत कमी आपल्या गल्लीत तरी प्रिय व्हावं का नाही? हां, गल्लीत वाकडा, घरात वाकडा, गल्लीत वाकडा, गावात वाकडा आणि जगात वाकडा, सगळ्या जगामध्ये वाकडा. बाबा एक दृष्टांत सांगायचे, मला जमतो का नाही सांगता येत, अवघड दृष्टांत ते. पण बाबांनी दृष्टांत सांगितलं होतं. बाबांनी तो दृष्टांत सांगितलं, ठक्यानं गाव अडकवलं. ठक्या असं होता, घरातही वाकडा, गल्लीतही वाकडा, गावातही वाकडा, जगातही वाकडा. आणि त्या ठक्याने काय केलं तर अख्ख्या गावाला अडकवलं. तसं पाहिलं तर हा थोडासा कसा होता, कामधंदा करीत नव्हता, नाही का, पण जरा भोळा होता, भोळा होता. आणि मग काय करायचं, त्याला कोणी जेवायला द्यायचं, आज इकडे जेवायला गेला, उद्या तिकडे जेवायला गेला, परवा तिकडे जेवायला गेला, कोणी कपडे दिले, कोणी काय दिलं, कोणी काय दिलं, असं याच्यावर तो सगळ्या गावाने त्याला जगवलं. पण त्याची बुद्धी नीट नाही ना, त्याची बुद्धी नीट नाही, नाही का, त्याची बुद्धी नीट नाही, नाही का, कधी कोणाचा चांगला विचार करणार नाही, नाही का. आणि म्हणून त्यांनी काय केलं, सहज तालुक्याच्या ठिकाणी गेला आणि तिथं अर्ज दिला, सगळं गाव माझ्यावर वाईट आहे आणि मला मारायला टपलेलं आहे, सगळं गाव माझ्या विरोधात आहे, सगळं गाव माझ्या वाईटावर आहे आणि ते मला एका दिवशी काय करणार आहे, सगळं गाव मला मारणार आहे. दिलेला पोलीस कंप्लेंट त्यांनी तालुक्याच्या गावात जाऊन, कुणी सांगितलं होतं, नाही का. मग आता काय झालं, आता बसला, काय झालं तर एका असंच घरामध्ये बसला होता, आपला असा बसला घरामध्ये, नाही का, घरामध्ये असा बसला. आता त्याच्याकडं कोण येते आणि कोण जाते, पण बसला आणि त्याचाच तसाच पुंडलिक वरदा झाला, नाही का. काय झाला, तसाच पुंडलिक वरदा झाला, असा बसला होता असाच गेला.
नाही का. आणि म्हणून कसं आहे, मृत्यूवरून सुद्धा काय होतं, मृत्यूवरून सुद्धा आपली किंमत कळते, नाही का. मग असंच गेलं. मग आता लोक म्हटले पाहिलं, अरे आता यांनी तर कुठंच केलं म्हटलं, आता आता याचं कोणी हे करायचं शेवट, याचा शेवट कोणी करायचा, चला म्हणे आता आपण करायलाच पाहिजे, नाही का, याचा आपण करायलाच पाहिजे. मग सगळे गल्लीतले लोक जमले. आता तो सगळ्या गावाचा होता, तो कोणा, कारण त्याला कोणीच नव्हतं ना, त्यामुळे सगळ्या गावाचा होता. सगळ्या गावाने त्याला पोसवलं, सणावाराला चांगलं चुंगलं खायचा, पण बुद्धी सरळ नाही. आणि मग आता सगळे लोक जमले, तिरडी बांधली, तिरडी असा बसावला, नाही का. आता बसावला तर असा झोपावला, असा झोपावला आणि हे डोकं बांधलं तिथं खांदा तिरडं, तो डोकं बांधलं आणि मग पुढं पाय बांधा गेले, पाय दाबले तर उठून बसला, नाही का, पाय दाबले तर उठून बसला. आणि मग काय केलं, ते पाय होते ना, तर मग पाय बांधले, नाही का, नाही हे बांधलं तर पायवर झाले, नाही का. म्हणजे तिरडीवर सुद्धा तो काही लोकांना तिरडीवर सुद्धा काही नीटनेटका कोणाला बांधून देईना. शेवटी काय केलं, कसा तरी तो बांधला, पण जाता जाता त्याची काय होती ती सुतळी तुटली तिरडीची आणि असा पुन्हा झाला, नाही का, पुन्हा असा झाला. जाता जाता प्रेतयात्रा निघाली, प्रेतयात्रा निघाली आणि प्रेतयात्रा निघालो, मध्ये रस्त्याने एक झाड होतं, त्या पाय असे होते, त्या झाडालाच पाय अडकले, झाडाला पाय अडकले, ते सगळी प्रेतयात्रा पुढं गेली. तिथे गेलं म्हणजे ठक्या कुठे, ठक्या कुठे, मग इतका ठक्या नालायक, मरताना सुद्धा त्यांनी कोणाला नीटनेटकं जगून दिलं नाही. मग मरताना सुद्धा म्हणे कुठं तर पडला, आता सगळ्या गावाला चकित करून टाकलं, नाही का. आता काय करायचं म्हणे, आता आता काय करायचं. गेली तिरडी स्मशानामध्ये, तिरडी गेली स्मशानामध्ये. आणि आता तसंच काय केलं, तिथं सुपारी टाकली, अक्षदा टाकल्या, नाही का, पूजा केली आणि चित्ता पेटवली आणि भजन केलं, म्हटले चला जाऊ द्या, नाही का. तर कुणीतरी पोलिसांना चाळ केलं, एका गावामध्ये कुणीतरी काय केलेलं आहे, फाशी घेतलेली का कोणतं तरी कोणाला तरी मारून त्या झाडाला टांगले. पोलिसांना कळवलं, मग पोलिसांनी पाहिलं तर ते आले, पाहिलं तर हा ठक्या त्या झाडाला पाय अडकले होते. म्हणजे बरोबर आहे, ठक्याने पोलीस कंप्लेंट केली होती, सगळं गाव त्याच्या वाईटावर होतं आणि म्हणून पोलीस आले आणि सगळ्या गावाला बांधून नेलं.
जगताना वाईट आणि मेला तरी वाईट, कोणाला जगून दिलं नाही. बाबांची ठाकीनी गाव अडकवलं. हे असं म्हणजे अशी बुद्धी असते, कोणाचं चांगलं करायचं नाही. साधू संतांनी जगावर उपकार केले. तुम्ही खरा तो एकची धर्म, एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतित, जगी जे हीन अतिपतित, तया जाऊनी उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा हा धर्म आहे. खरा धर्म जगावर प्रेम करणं. साधू संतांचं चरित्र पहा. परमार्थ म्हणजे नुसत्या टाळ्या वाजवायच्या नाहीत, नाही का, नुसत्या कीर्तनात उड्या मारायच्या नाहीत, नुसती प्रवचनं जोडायची नाहीत, तर अंतःकरणाचं परिवर्तन याला परमार्थ म्हणतात. सगळ्या कर्माची वाट लावणं याला परमार्थ म्हणतात. अंतःकरण शुद्ध करणं याला परमार्थ म्हणतात. आणि चांगल्या विचाराची लागवड इथं चित्तामध्ये आपल्याला करायची आहे. आणि मग तिथं काय होतं, तर तो परमात्मा येऊन त्या ठिकाणी परमात्मा राहतो, नाही का. हां, ठीक आहे. काय सांगायचं राहिलं की?